नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण बार्टी पुणे यांच्या अंतर्गत आलेलं जे अपडेट आहे 2024-25साठीचे नीटची तयारी किंवा जेईची तयारी करणाऱ्या उमेदवारांसाठीचं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे यांच्या अंतर्गत महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जातीच्या पात्र उमेदवारांसाठी मुंबई, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, लातूर व नागपूर या ठिकाणी JEE आणि नीट प्रवेश परीक्षा पूर्व प्रशिक्षणासाठी ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. तर याच्यामध्ये तुम्ही अनुसूचित जातीचेच उमेदवार अर्ज करू शकतात, याची नोंद घ्यायची आहे. ठिकाण जे असणार आहे प्रशिक्षण केंद्राचे तर मुंबई, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, लातूर आणि नागपूर असणार आहेत. JEEची 100 व नीटची 100 जागांकरता हे प्रशिक्षण राबवण्यात येतं. पात्रता जी असणार आहे तर ते उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असणं आवश्यक आहे. महाराष्ट्रातील अनुसूचित जातीचा दाखला व आदिवासी असणं आवश्यक आहे त्यांच्याकडे. त्यानंतर उमेदवार शैक्षणिक वर्ष 2024-25मध्ये इयत्ता 11वी विज्ञानचे शिक्षण घेत असावा. त्यानंतर उत्पन्न जे आहे तर ते 8 लाखापेक्षा जास्त नसावे. त्यानंतर अनाथ आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी उमेदवाराकडे महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास विभागाकडून निर्गमित केलेले प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. उमेदवार 40%पेक्षा जास्त दिव्यांग असल्यास प्रमाणपत्राची साक्षांकित प्रत सादर करायची आहे. आरक्षण जे आहे ते महिलांसाठी 30% असणार आहे, दिव्यांगासाठी 5%, अनाथासाठी 1%, वंचितसाठी 5%. मग वंचितमध्ये त्या कॅटेगरी देण्यात आल्या आहेत वाल्मिकी, तत्सम जाती, होलार, बेरड, मातंग, मांग, मादगी इत्यादीसाठी. त्यानंतर विद्यार्थ्याची निवड कशी असणार आहे तर प्रशिक्षणातील सर्व जागांसाठी प्राधान्यक्रम इयत्ता 10वीच्या गुणांच्या आधारे गुणवत्तानिहाय उमेदवाराची निवड केली जाणार आहे. प्रशिक्षणाच्या अटी व शर्ती ज्या आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत. अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे 30/6/2024. प्रशिक्षणाचा कालावधी 24 महिन्यांचा असणार आहे, म्हणजे 2 वर्षाचा. निवड झालेल्या पात्र विद्यार्थ्यांना प्रशिक्षणादरम्यान 75%पेक्षा जास्त कालावधीसाठी उपस्थित राहिल्यास त्या विद्यार्थ्यांना दरमहा 6,000 रुपये एवढं विद्यावेतन अदा केलं जाणार आहे. निवड झालेल्या पात्र विद्यार्थ्यांना पुस्तक संचाकरता प्रति विद्यार्थी 5,000 रुपये एवढी रक्कम अदा केली जाणार आहे. सदर योजनेबाबत प्रशिक्षणाबाबत काही वाद अथवा धोरणात्मक पेच प्रसंग निर्माण झाल्यास याबाबतचे अंतिम सर्व अधिकार महासंचालक बार्टी शासनाला राहतील, याची सर्वांनी नोंद घ्यायची. इच्छुक उमेदवारांनी अर्ज 13/6/2024 ते 30/6/2024 ही जी वेबसाईट देण्यात आली लास्टच्या लाईनमध्ये त्या वेबसाईटवर जाऊन व्हिजिट करायचे आणि तुमचे अर्ज करायचे. जे इच्छुक उमेदवार आहेत तर त्यांनी इथं नक्की अर्ज करा. 100-100 सीट असणार आहे. JEEसाठी 100 आणि नीटसाठी 100 असे 200 विद्यार्थ्यांसाठी ही प्रशिक्षण राबवलं जातं बार्टीद्वारे, याची सर्वांनी नोंद घ्या. अनुसूचित जातीच्या सर्व विद्यार्थ्यांना लाभ होईल याच्यासाठी तुम्ही आपला व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रमंडळीपर्यंत तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अशाच प्रकारची माहिती पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात, ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.